चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
आहा, तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाती हो, तुम भी बड़ी चालाक हो.
तात्या! थांबा थांबा, सरळ व्हा, सरळ व्हा. हा, पाणी बिणी पाजू का?
कशाला पळत होता? कशाला पळत होता?
पण आबा, मला एक विचारायचं होतं.
दोन विचार की एकनी काय होते?
दिवाळीत नाही का, दिवाळीत तुमच्या घरी असे लाडूचे लय बॉक्स येले होते का हो?
काय का का बाबा का?
त्या लाडूच्या बॉक्सवर असे कवर लावेल राहते माहितीये का तुम्हाला?
हा हा हा.
ते कवर समजे काढून ठेवले होते का?
का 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 का
त्याचा कुर्ता बांधलाय.
बांधला का?
काटा लागा उईमा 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 अयो.
काय हो सदाशिवराव, काय करताय?
बायको, काटा काढतोय.
कुणाचा?
आज खूप दिवसांनी असं कुठेतरी बसणाऱ्या जागेवर आणले तुम्ही.
अरे नाही, आता काय सारखं शेतात जा, रानात जा, तिकडं सारखं म्हणलं तर म्हणलं आज हे काय आमच्या घरासमोर जसं हे काय तात्याने झाड लावलं सगळी, कॉट टाकून बसलो होतो, म्हणलं मस्त.
हो. हा, तात्या कुठे गेले?
आईला काय काही जर नशीब त्याच्या आईला सगळं लय फाफडलं असतं. आज गारगात पडलं त्याच्या आईला सगळं खाऊन घेऊन काम ना धंदा हरी गोविंदा. आई तर खायला त्याच्या आईला बापाने कमवून ठेवलं होतं चोऱ्या माऱ्या करून, हे खाऊन झोपत आहे. तात्या, हे तात्या, काय होतंय? हा आधी मारी ते सपना ते काय?
50,000 पाठवले ताईनी.
50,000?
तोंड बंद करा. 50,000 आपल्याला गाय नव्हती घ्यायची का?
एवढं काय? मी तर म्हणतो गाय घेण्यापेक्षा आपण एक गाडी घेऊ, गाडीची मशागत करू. मी गाडी मग वर्षाला 4 पिल्ल देईन.
तुझं काय म्हणतेस, काय चाललंय, काय तुझंच सांग विशेष काय?
काय नाही, आता सुट्ट्या लागल्यात, आता चाललंय मामांकडे जायचं परत.
मामांकडे नाही जायचं, फिरायला जायचं आपल्याला.
कुठे जायचं फिरायला आता?
आता जम्मू काश्मीरचा दौरा काढायचा डायरेक्टच.
हा, पण तेवढे पैसे?
पैशाचं नियोजन करू, काहीतरी निघ, कशाला टेन्शन घेते.
बर काय झालं त्या लॉटरीत, काय लागले? काय safari gadi लागले? safari gadi मला. पैसा, अरे पैसा, अयो
कशाला नाचायचे?
अरे एवढी मोठी गाडी घेतली, पेड पेड बीड चालतो का नाही?
हा अहो आबा, समजे पैसे ते आता गाडीला खर्च झाले.
हा
होय,
25 लाखाची गाडी घेतली, 200 रुपये नाही पेड गेला
साडूला बोलून घेतो, मेवण्याला बोलून घेतो, तो माझा मित्र आहे, त्यांचा सगळे पाहुणे रावले, नवरा बायको बोलून घेतो, सगळे देव दर्शन.
समजे. आणि ऐका ना, सुमडीत एक सांगतो, समजे पाहुणे गेले का आपण जरा गोव्याला बी जाऊन येऊ, नागड्या बागड्या बाया बघू
तिकडं.
ए, नको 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 नको.
अहो चला हो, मी
आयला तिकडे गेले की मग मला प्रत्येकानं आठवल काय लव करावं वाटतंय ह मला म्हातारपणा ते लव करावं वाट.
कोणतं?
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.